तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमचा कोकणातला दुसरा दिवस. तर आता आम्ही चाललो आहे दिवेआगर बीचवर, ठीक आहे. तर आम्ही सगळे चाललो आता सध्या बीचवर. तर आता बीचवर जाणार आहे. त्याच्या आधी तुम्ही पहा यांचं घर, ते झाडं, नारळाचे झाडं, यांनी आणखीन इथं काहीतरी बनवले, खूप मस्त आहे, ठीक आहे. तर आता जाऊयात बीचवर आणि भेटूयात बीचवरतीच, ठीक आहे. त्याच्या आधी हे पहा त्यांचं घर, ठीक आहे. तर आता जाऊ बीचवर आणि भेटू बीचवरतीच. तर आता आम्ही बीचवर पोहोचलो.
इकडं असा
फर्स्ट टाईम बीचवर मी येतोय. आता या लाटा पाहून तर आम्हाला खूप मन झालं.
पश्चिमेला आलो ना आपण, मागे गेला आता.
तर आता जातो, खेळतो थोडं पाण्यामध्ये, तुम्हाला पण घेऊन जातो मी.
काय बोलली माती येड्यावानी.
तर चला आम्ही चाललोय, आम्ही 2-3 जण.
चप्पल काढायची की तिकडं कायला?
तर आता आमचा सगळ्यांचा प्लॅन झाला बीचवर जायचा. तर आता परत माग बोलवलं, आम्ही चांगले चाललो होतो. आता बघत काय म्हणतात ते, म्हणतात की चप्पल आणि ते इथंच काढा आणि मग जा. ह्या बॅग जे आहे तिच्यात पैसे ते आहेत, त्यामुळं थोडंसं हे आहे. तर आता थांबू, मग जाऊ त्या समुद्रामध्ये, ज्याची 2 दिवसापासून आम्ही वाट बघतोय. तर परमिशन भेटली.
तिकडल्या जास्तच
आता आम्ही चाललोय तिघच जण, माझा भाऊ आणि तो श्लोक आहे, तो पुढे आणि आम्ही मागे. तर आता आम्ही पोचलोय पाण्यामध्ये. तर चला
अरे छोटी पॅन्ट वर घ्यायला.
आता आणखी ते लाटा मोठे यायच्यात, मग त्याच्या मजा येईल.
तुम्हाला वर घ्यावं लागलं मग मला काय, तुम्ही तर किती आहे ते, मी तर काही केली तुमच्यासोबत.
तर आता हा पप्पांनी फोटो क्लिक केला आहे आणि आम्ही तिघंच गेलो पुढं. हे पहा. तर आता आम्ही खूप लांब आहोत, तुम्हाला कमी वाटत असेल पण कमरा इतका आम्ही खोल गेलेलो आहोत. आणखीन पुढे जायचा आमचा प्लॅन चालला आहे, पण हा जो आहे ना स्लो, तो पुढे यायला तयारच होईना. तो म्हणतो बुडलो बिडलो तर काय करायचं उगाचच, त्यामुळं आम्ही इथंच थांबलोय. तर आता जाऊ तसे पण पुढं बघू काय करतोय तो, पण त्याला न्यायचा प्लॅन तो आहेच, ठीक आहे. तर आता चाललोय हळूहळू.
तर हा आमचा तिघांचा फोटो. तर आम्ही इथं रात्री थांबलो होतो. तर आता पाहू शकता तुम्ही. आणि रात्रीचं जेवण आम्ही इथे केलं होतं. ठीक आहे. तर हा आहे हा दुसरा बीच. हा कोणता बीच आहे तो तर नाही माहिती, पण खूप मस्त आहे. आम्हाला या बीचवर नाही, याच्या पुढच्या बीचवर थांबायचं आहे. तर पुढच्या बीचवर आम्ही नक्की थांबणार आहे आणि तिथं बॅट बॉल पण खेळणार आहे. ठीक आहे, तर चला पुढच्या बीच. तर आता आम्ही आलो ज्या बीचवर आम्हाला थांबायचं होतं त्या बीचवर आम्ही आता आलो आहे.
वल्ल झाला असतं तर नंतर जायला काही नाही.
इथे गाडी पार्किंगला लावू आणि जाऊ आता खाली. तर आता आम्ही आम्हाला पार्किंगच भेटणार, सगळीकडे गाड्याच लावलेल्या आहे. तर हे पहा, हा बीच आहे, हा पूर्ण ओपन बीच आहे आणि इथं गर्दीच नाही. तर आता आम्ही गाडीतून पार्किंग लावून गाडीतून खाली उतरलो आहे. आता जाऊयात खाली. इथून खाली जातो आणि दाखवतो तुम्हाला मागच्यांची मजा. तर बघा मागच्यांची खूप मजा येते. अय मीठ पण आहे. चला.
एक सेकंड, इकडे इकडे.
मीठ आहे लई, मीठ आहे मीठ.
इकडे खड्डे खड्डे.
लोक इथं पण, हो इथं पण आहे, लोक इथं पण आहे.
हा हा, नाही तू पडशील डायरेक्ट.
येताना दे धप्पा धप्पा. काय आहे?
उरलं नाही व्हायला लावलंय तुम्हाला. हे काय? हे काय लावलं? काय
कसलं पॅटर्न ते बघ.
काय ते?
काय
अंडे आहेत वाटतं कसले तरी.
त्यात ना काहीतरी असणार आहे. आज बघा तुम्ही खोदर तुम्हाला लवकर भेटेल.
अंडेच आहेत, अंडेच आहेत.
कोणाची?
काय माहित कसले पण आहेत कसले.
श्लोक ते जार आण ना.
काय विषय यो?
अरे बा.
होय, इकडे आपण
तर काय विषय? तिकडं काय नाही, इकडं काय नाही. पाणी चाललं येत ते जाऊ दे, पाणी येतंय कुठून?
किल्ला बांधायचा का इथं? ते तिकडून
तिकडे हे, इकडे हे.
तिकडून थोडं थोडं जे असेल त्याच्याने येत.
ओय, ओय, हे बघ.
उई, अरे दलदल आहे.
अय, जमिनीच्या खालून येऊ राहिलाय.
अरे दलदली इथं. दमन या जाशील खाली. ओ बस. ओय बाई, मारो.
दलदल आहे.
हे बघा इथं काय बनलंय हे. ओ वाव.
इकडे असं बरं.
शेवाळ बघ हे.
ही लुटीत आहे. खाली बघ हे. ओय. काय थांब.
कुठे गेलो तो?
हे बघ हे. अरे बरीशी. ओय, चला.
हर बास. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय बॅट बॉल आणायला. खेळतो इथं थोडं. चला, अरे चला, बॉल आणला का नाही काय? असं भाऊ, मी टाकला होता बॅगेत.
टाकला होता ना.
हा, कुठून जायचं? इथूनच जाऊ शॉर्टकटनी.
नाही, आपला पटकन नाही तर चल इकडून तसं बी.
काय तू तुलाही म्हातारवाणी करतो, शॉर्टकट नाही काय नाही.
इकडून लवकर चढतो आपण.
थांबायचं आहे ना मग. तो काय येड्यावरून चाललंय का होतं?
हो, इकडे कोण जायचं मागं?
हो, खेकडा गेला आता ह्याच्यात.
हे काय आहे रे?
बिहार, हे बघ बिहार. चल, कॅक्टस आहे बघ तिकडून. नाही, इथून इथं लय
उई, चपलीचे निशाण बघ हे. अयो.
खसत आहेस तेवढं. बॉल घातला आता गुरुबॉल आणि बॅट. जाऊ खाली आणि खेळू. अरे थांब थांबाय <laughs> द्या. श्लोक घे एखादा बॉल बरं थांब. <laughs> तर आता आम्ही आलो होतो, तर ही थार बघा काय मस्त मॉडिफाय केलेली आहे. तर आता मी घेतला एक गोळा मस्त लाल कलरमध्ये. तर हा खेकडा पहा, हा पूर्ण लोखंडाने बनवलेला आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवतो झूम करून. हे पहा, पूर्ण लोखंड आणि काही नाही नटापासून त्याच्यापासून बनवलं आहे. पहा, वेल्डिंग वेल्डिंग करून पॅक केलेलं आहे त्याला. खूपच मस्त दिसतोय हा. ठीक आहे, तर हा राहिला बीच. या बीचवर आम्हाला नाही भिजायचं, आम्ही असे चाललो. ठीक आहे, तर हे पहा झाड वेगळंच आहे. ठीक आहे, तर आता आम्ही चाललोय पुढे, एक ब्रिज टाईप आहे काहीतरी, तर तिथे चाललोय आता आम्ही. तर चला, हे जुन्या काळातले लाईटी पोल सारखे आहेत. पहा, मस्त बदामाचे झाड आणि ते इकडे बीच, तिकडे मजा मस्ती चालली त्यांची, एकदम मस्त. हे पहा, इथं बाकडं पण असे जसं काय फ्रेममध्ये ठेवलेत ते.
आणि
तर हे पहा, हे जे तुम्हाला म्हणत होतो ब्रिज सारखं, ते हे आहे.
घसरगुंडी का आता काय आपण
तर आता चाललोय आम्ही त्याच्या आत. म्हणजे तो ब्रिज तर नाही आहे, पण असं शोसाठी बनवलंय का तिथं माणसं अट्रॅक्ट व्हावा त्यासाठी.
त्यांना तुला काही तुला तिथे खेळायला पाहिजे तुमच्या कोकणात.
ठीक आहे, तर आम्ही हे आहे आत्ता सध्या आम्ही श्रीवर्धनमध्ये. ठीक आहे, तर चला, तर आम्ही आता आलो होतो हरिहरेश्वरला.
ठीक आहे, तो काढायचा की इथं?
तिथं माकडं दिसले आम्हाला, हे पण खूपच क्यूट आहे ते, माणसं थांबवून बघताय. तर हे आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. इथे एक माकड पण आहे. हे पहा, ठीक आहे, झूम करतो त्याला, काहीतरी खातंय पण दिसेना काय खातंय ते. ठीक आहे, मला असं वाटतं ते पळून जायच्या तयारीत आहे. तर आता आम्ही आलो, कोणता घाट आहे काय माहिती, पण इथं खूप भूताची इन्सिडन्स घडलेले आहेत. त्यामुळे मी आता येथे व्हिडिओ बनवायला चालू केले. जर काही घडलंच तर कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होईल. ठीक आहे, तर बघू काय होतं काय, पण गर्दी खूप आहे या ब्रिज म्हणजे या घाटामध्ये. तर पाहू शकता पुढं स्कॉर्पिओ एन पण चालली आहे आणि आमची आहे क्रुझर. तर पहा, खूप गर्दी आहे पुढं, ते पहा दिसले खूप लांबपर्यंत लाईनच लाईन आहे. तर हा घाट आहे ना, याच्यात खूप टर्न्स आहेत, खूप जास्त.
तेच म्हणून.
तर हे पहा, आता मी कॅमेरा बंद केला ना, तर एका गाडीचा आता म्हणजे CNG फुल होता, पण इथे आल्यानंतर त्याचा CNG अचानक संपला आहे.
260 कुठं घरचं लावलंय का?
कसं काय झालं काय माहिती, मला व्हिडिओ नाही काढता आला.
कोकण तो
आम्ही गाडीच्या खाली नाही उतरलो, कारण की आम्हाला उतरूनच नाही दिलं.
पाऊंड रोड कोणता तरी
सगळे म्हणले गाडीतच बसा तुम्ही, काही खाली उतरू नका.
डायरेक्ट
तर त्यामुळं आम्ही व्हिडिओ काढू नाही शकलो.
हा नगर.
आणि आम्ही जी क्रुझर केली होती तिच्या साईडला अख्खे पडदे असल्यामुळे त्यामुळे मी व्हिडिओ नाही काढू शकतो. पुढं गर्दी पाहतो मी किती भयंकर आहे.
किती गर्दी आहे पुढे बघ.
पाहिली, खूप जास्त गर्दी आहे. हे असे ओव्हरटेक करतात आणि पुढून जेव्हा गाडी येते ना तेव्हा सगळे एका लाईनीत होतात. तर हे सगळे कुठून कसे पण चाललेत. तर आता आम्ही आलो तिथं शौर्य वाड्यामध्ये, तुम्हाला दाखवतो. हे पहा, पाठी झूम करतो मी. हे पहा, शौर्यवाड्यामध्ये आलो. आता जाऊयात आतमध्ये, बघूयात कसं आहे. हे चाललो आम्ही आतमध्ये. हे पहा, इथं मस्त खेळायला पण आहे लहान मुलांसाठी. तर आता आम्ही चाललो इकडून, पप्पा तिकडून गेले पण आम्ही इकडून चाललो. ठीक आहे, मस्त मजा करत करत चाललोय आता हळूहळू हळूहळू. ठीक आहे, तर इथं हे पहा पुढं ते मिक्की माऊस आणि ते इथं एंट्री आहे. हे पहा आतमध्ये जुन्या टाईपमध्ये हे आजी काहीतरी काढताना, तिकडं बाबा बसले. मस्तपैकी आहे जुन्या काळात. ते आम्ही आता ऑर्डर दिली आहे. असं आहे काहीतरी बसण्यासाठी. हे पहा, असंच आहे आमचं. दोन टेबल एकत्र आहेत फक्त. एवढा मोठा टेबल आहे इथून इथपर्यंत. आता जेवण पण आले, पनीरचीच भाजी आहे आणि रोटी. ठीक आहे, आणखीन काय लागलंच तर मागवतो. तर आता आम्ही चाललो घरी. आता डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटूयात. तर आता आज सध्या वाजले आहेत, तुम्ही विचार पण केला नसेल, आता 11:30 झालेत, 11:30. तर आता आम्ही पोचलो घरी 2 वाजता. ठीक आहे, तर भेटू पुढच्या.